तर आपण अचानक हे नियोजन झालेलं आणि आम्ही आज बाजीला फेरा देणारच होतो. मग मित्र म्हणजे ते यार फेरा देण्यापेक्षा चला अड्ड्यालाच जाऊया. मग आता बाजी आणि जुगार 2 नंबरला पळाला. आधी पळाला ह्यो सुलतान आणि तो तांब्याचा सोन्या. बाजी आणि जुगार, ह्यो जुगार पण तांब्याचाच आहे. मग असा विषय झाला की बाजीची तिथनं सुट्टी होतानाच तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच, सुट्टी होतानाच काय झालं, बाजी 2 वेळा ठेसकाळला तिथं. मग ते आता आपण जे पुढं आम्ही जे पुढे व्हिडिओ शेअर करणार आहे त्यात तुम्हाला दिसेलच. बाजी आपला मला वाटते पाक जरा पुढंच होता आणि मी तिथं म्हणत होतो असं म्हणजे व्हिडिओ करत करत म्हणजे आपल्या छकड्याचा पहिला गुलाल होती बहुतेक आज. तर काही बरोबर गाडी त्या ही झाली, ती आपला जुगार आहे का नाही असं म्हणजे एका साईडला गाडी आली, म्हणजे काय म्हणते ती चाकूर सोडली, झालं म्हणजे जाऊ दे, आता पहिला डाव असू दे, कारण आपण तो फेऱ्याच्या ह्यानंच गेलेलो.
असू दे, पहिला डाव.
तरी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आपला बाजी कसा पळाला आणि तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की
हा, असू दे, कंटिन्यू बघा, व्हिडिओ छान आहे. बाजीनं छान म्हणजे छानच पहिलाच नंबर घेतलाच असता
नाही पहिला नंबर म्हणजे ह्याच्यात गेला असता, फायनलला गेला असता.
फायनल. हा,
आयला तर काय सगळ्याच वाटत होतं तिथनं सुट्टी झाल्यावर पण ती म्हणजे 2 वेळा ठसका लागला नाही तरी तो पुढं होता. बरोबर निम्म्यात आल्यावर काय झालं, ती गाडीच गेली बाजूला, ती छकड
असू दे. बाळ ती दुसरा बैल होता, ती बाळ होतं. <laughs> ती बाळ होतं, बाळानं जरा ही केलं, दमवलं.
ती आदत मधला होता.
असू दे, नेक्स्ट टाइम.
होय चालते, नेक्स्ट टाइम चालते.
चालतंय. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.
आणि आपला बाजी कसा पळाला ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
चला हो, कुणीकडं मग आज अचानक?
तुला पण माहिती आहे की <laughs> काय झालं, जिममध्ये होतो मी, सांगितलं बघायचं आणि आत्ता आणि सांगतो, इतकी गडबड उठली का व्यायाम करत करत जोडीदारच फोन आला, अरे बाजीला घेऊन जायचं, कारण की आज ठरलेलं आमचं काय की आज बाजीला फेरा द्यायचा, बाजीने सुलतानचा, आणि नाहीतर घोड्यावर बाजीला पळवायचं.
<laughs>
मग ती काय म्हणजे जोडीदार काय म्हणले मित्र, अरे तो फेरा देण्यापेक्षा डायरेक्ट आज अड्डा आहे, अड्ड्यात आपण फेराच म्हणून पळूया त्याला.
आणि अड्डा कसला आहे? गट टू फायनल.
गट्टू फायनल नाही, 3 ह्याचा आहे असं आहे म्हणते ती.
मग 3 फेऱ्यांचं आहे बघ.
तिथे गेल्यावर कळलं आपल्याला,
तुम्ही काय तिथे जाऊन शेअर करणारच आहे.
शेअर करा.
आणि आम्ही निघालोय भवानीच्या सोवासनी घालायला.
आणि हो, आणि आजचा व्हिडिओ, आजचा प्लॅन वेगळाच होता व्हिडिओ आज करायचा, तर आता व्हिडिओ वेगळाच चाललाय. आता हिला म्हणतो तू दुसऱ्या मोबाईलमध्ये ते व्हिडिओ कर, <laughs> आता मी या मोबाईलमध्ये करणार.
क्लिअरिटी असेल तशी असेल,
आणि इतकी गडबड उठल्या, पोळ्या असून मी पोळ्या खायला झालो, आता म्हटलं मागाले पोळ्या खातो
असू दे. आता काय सकाळी पोहे खाल्ले तुम्ही, पण डबा भरून न्या म्हणते मी, पण निना झालेत.
आणि डबा नको. आणि बैल आता आपल्या बाजीबर आदतचा बैल कुठला आहे खोंड, ते तिथे गेल्यावर सांगतो तुम्हाला.
हां चालेल, बरं चालतंय, चला बाय बाय, आम्हाला पण वेळ होते.
आता आता असं बरोबर करणार
<laughs>
कशी कोण आहे काय माहिती, तिथे गेलो बघू आपण. आणि आपला छकडा पहिल्यांदाच आज अड्ड्यात बरोबर ठरवलं ना रायबाबर, रायबा अजून लई 4 महिने जाते रायबा.
बाजी बरोबर होणार होते, होणार आहे ती होणार आहे, बरोबर
होय चला, बाजी पण आपलाच आहे आता रायबाला बाजीला.
आपलाच आहे.
चला तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं, कारण की कायम रायबा असू दे बाजी असू दे सुलतान, तरी पण मी मामाचा भांडारा हा लावतोच. हो हो चला तर बाजीला आता गाडीत व्यवस्थित म्हणजे चढवाय तो चढलाय मनानं. ह्यो बाजी ह्यो सुलतान. आता कसं नियोजन होतं नसतं सुलतानला तिथं कुठला येणे या साहेबांनी बघितलं, अजून सांगितलेलं नाही कुठला बैल आहे.
साहेब
याला फक्त तांब्याचा एवढं माहिती आहे बाजीवर. गेल्यावर आम्ही आणि मुलाखत घेतो. तर छकडा भरा कुठं आलो बघा, हे आपलं इथं घर आहे, इथनं छकडा बाहेर काढला. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज व्हिडिओ करायचा होता दुसराच. हे बघा सुहासनीचा कार्यक्रम आहे, निघाली ती भवानीला सगळी. या बघा मॅडम आपल्या, या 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 लायबाच्या मालकी मग निघाल्या त्या भवानी. सवासनीचा कार्यक्रम आहे, पोळ्या वगैरे आता खाऊन गच्च येतील तिथनं. तर बाजीबर आदत मधला हा बैल आहे, मारल काय हाय बघा. नाव काय रे हिचं? हा जुगार, जुगार नाव आहे बघा, जुगार. मागल्या वेळेस इथंच फायनल राहिलेला हो. किती 15 दिवस झाला ना, 15 दिवसापूर्वी गाडी फायनल राहिलेली. जुगार आणि त्यांचा एक बैल होता, त्याच्या पायाला लागल्यामुळं त्या बैलाच्या त्यांनी ह्या बाजीला हे केलं, बाजीवर पायरा केला. आणि बैल बघू शकता तुम्ही किती आलीत, भरपूर बैल आलीत. इकडं आहे फाटी, तुम्हाला दाखवतो बघा. इथं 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 आहे बघा फाटी. चला तर बैल इकडं आणि भरपूर आहे ते. हे असे इकडे बैल, सगळीकडे बैलच बैल आहेत. हे बघा किती बारका आहे वासरू. चला ह्यो आपला बाजी आणि तो जुगार. बघा आता कसा पळतोय. आणि सुलतानला तिकडे नेलाय, सुलतानचा अजून सांगितलेलं नाही बाबानं कुठला बैल आहे काय. तुम्हाला दोन्ही पण व्हिडिओ मी शेअर करतो. चला आता बाजीचा नंबर आलाय, लागली ती काय काय म्हणते त्याला, तुम्ही काय करता? आणि आणि हा बाजी बरं आहे, जुगार तांब्याचा आहे. चला आता बाजी शेट आपली काय करते बघूया. ही 1 नंबर, ही 2 नंबर आणि 3 नंबर. हे बाजी निघाला बघा खाली आहे का. मी म्हटलं जावा तुम्ही करा सुट्टी, इथनं व्हिडिओ करतो. आणि ही बाँड्री आहे, ही रेष. चला बघूया आता खालनं गाडी सुटताना. सुटल्या गाड्या. हा आपला बाजी 2 नंबर, इकडून 2 नंबर.